आपलं मुंबई पाकिस्तानवरील या हल्ल्यानंतर मुंबईमध्ये देखील आता सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, कारण मुंबई नेहमीच हाय अलर्टवर असते. लोकल ट्रेन आणि रेल्वे स्टेशनवर सध्या आता कसून तपासणी देखील केली जाते. लोकल ट्रेन मधले हल्ले आतापर्यंत आपण विसरू शकलेलो नाही आहोत आणि त्यामुळेच गर्दीच्या ठिकाणांवर अतिरेकी लक्ष्य करू शकतात. जसं म्हटलं की इकडचे स्लीपर सेल जे आहेत ते अतिरेकी ऍक्टिव्हेट करू शकतात आणि त्यांच्यापासून धोका जास्त आहे. पाकिस्तान डायरेक्ट हल्ला किती करेल याविषयी शंका असेल, मात्र jaish e mohammad, हिजबुल असो यांच्याकडून स्लीपर सेल ऍक्टिव्हेट केले जातील आणि त्यामुळेच मुंबईमध्ये देखील सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. आमच्या प्रतिनिधींना काय एकूणच आढावा घेतलेला आहे या सगळ्याचा ते देखील आपण पाहूया.
भारतीय वायुसेनेने केलेली कारवाई ही तितकीच अभिमानास्पद आहे, कारण थेट पाकव्याप्त काश्मीरमध्येच ही कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण भारतभरातून कौतुक केलं जात आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचा बाब म्हणजे जरी कौतुक केलं असलं तरी देखील आता तणाव देखील मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे आणि त्यामुळे भारतभरातल्या बऱ्याच मोठमोठ्या शहरांमध्ये गजबजलेल्या ठिकाणी अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दादर हा देखील अशाच प्रकारचा एक अलर्ट जारी करण्यात आलेला परिसर आहे, कारण मोठ्या संख्येने लोकांची रहदारी असते, प्रवाशांचा राबता असतो. दीड साडेतीन लाखापर्यंत प्रवासी हे दररोज ये जा करत असतात, प्रवास करत असतात आणि दरम्यानच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये आणि लोकांना देखील सुरक्षा त्यांची ते राखली जावी यासाठी दादर पोलीस येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची चौक कसून चौकशी करतायत, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या बॅग तपासल्या जात आहेत आणि त्यानंतर त्यांना सगळ्यांना सोडलं जात आहे, कारण अलर्ट जारी करण्यात आले आहेत म्हणून हा पोलीस बंदोबस्त जागोजागी तैनात केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन संतोष कदमसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.